शिवाजी के बाद औरंगजेब जब तक जिंदा रहा उसके सामने लड़ते रहे, जूझते रहे, यहां तक कि अपने आप को आलमगीर कहने वाला व्यक्ति महाराष्ट्र में पराजित होकर यही उसकी समाधि बनी। ये शिव चरित्र को हम सबका दायित्व है कि इसको भारत के बच्चे बच्चे को सिखाया जाए, भारत के बच्चे बच्चे को पढ़ाया जाए। और मैं तो आज महाराष्ट्र में आया हूं, महाराष्ट्र के लोगों को दो हाथ जोड़कर विनंती करने आया हूं, शिवराय को महाराष्ट्र तक सीमित मत रखिए, देश और दुनिया शिवराय से प्रेरणा ले सकती है।
छत्रपती शिवाजी महाराज हे वेगळ्या वेगळ्या नजरेतून वेगळ्या वेगळ्या विचारधारेचे लोक पाहतायत. सध्या तर शिवाजी महाराज आपल्या हातातून सुटतायत की काय म्हणून शिवाजी महाराजांवर सुद्धा आपलाच हक्क, आपलाच ताबा त्या ठिकाणी आहे अशा पद्धतीनं दाखवण्याचा काही केविलवाना प्रयत्न काही केंद्रातले, राज्यातले, गावकुसातले नेते सध्या प्रयत्न करतायत. पण त्यांना एवढंही कळत नाही की आपली आयडिओलॉजी काय आहे, आपली आयडिओलॉजी आणि शिवाजी महाराजांची आयडिओलॉजी मिळती जुळती आहे का? शिवाजी महाराजांना मानणारा जो काही समाज आहे तो कुठल्याही जाती धर्माचा असू द्या, त्यांची आणि आपली काही मिळती जुळती काही कहाणी आहे का? या आणि या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर फक्त यांचा शिवाजी महाराजांवर हक्क कशासाठी आहे? तर शिवाजी महाराज हे नाव वापरल्यानंतर राजकारणामध्ये आपल्याला काहीतरी यश मिळेल. तुम्हाला शिवाजी महाराजांवर हक्क दाखवायचा आहे ना, अगोदर शिवस्मारक पूर्ण करा. तुम्हाला शिवाजी महाराजांवर हक्क दाखवायचा आहे ना, अगोदर त्यांच्या विचाराने काम करायला शिका. शिवाजी महाराजांनी आजपर्यंत काय केलंय याचा थोडा जरी अभ्यास केला तर केंद्रातला असो किंवा राज्यातला असो, सत्तेतला असो किंवा विरोधातला असो, कुठलंही सरकार आणि नेते चुकीचं वागण्याचा प्रयत्न सुद्धा करणार नाहीत. शिवाजी महाराजांची त्या काळची लढाई ही तत्कालीन होती, राजकीय होती, ती काय धार्मिक नव्हती. आज तुम्ही शिवाजी महाराजांच्या विचारांवर ताबा मारण्याचा प्रयत्न करतायत, शिवाजी महाराजांवर ताबा मारण्याचा प्रयत्न करतायत, आमचेच आहेत असं सांगण्याचा प्रयत्न करतायत, पण तुम्ही शिवाजी महाराज सांगताना खोटा इतिहास सांगताय. तुम्ही गुरु म्हणून कुणाला सांगताय? तुम्ही त्यांना काय जिजाऊ शिकवत होत्या याचा वेगळ्या पद्धतीनं इतिहास सांगत असताना आजपर्यंत तुम्ही कसे वाजले वागले या राज्यासोबत, इथून पुढं या देशासोबत कसे वागणार आहात, वेगळ्या वेगळ्या जाती धर्माच्या लोकांसोबत तुम्ही कसे वागता आहात, याचा आणि शिवाजी महाराजांच्या विचारांशी काही संबंध आहे का? शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये तो कुठल्याही जाती धर्माचा माणूस असू द्या, रयत ही सर्वश्रेष्ठ होती. शेतकरी कुठल्याही जातीचा असू द्या, शेतकऱ्याला किंमत होती. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाचं सुद्धा शिवाजी महाराज संरक्षण करायचे, हा इतिहास आहे. तुम्ही शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाचा सुद्धा सोडा, तुम्ही त्यांच्या धान्याचा सुद्धा विषय सोडा, शेतकऱ्याचं सुद्धा संरक्षण करू शकतो की नाही सरकार ठामपणे छाती ठोकपणे सांगू शकत नाही, हे वास्तव आहे. आणि काय तुम्ही लागले गप्पा मारायला? तुम्हाला धर्माच्या चौकटीमध्ये छत्रपती मांडायचे आणि शिवाजी महाराज धर्मनिरपेक्ष होते, सर्व धर्म समभावाने प्रत्येकाला वागवत होते. काय तुमच्या आणि इतरांच्या मध्ये किती मोठा वैचारिक अंतर आहे याच्यावर आमचा महाराष्ट्र कधीतरी विचार करणार आहे की नाही? शिवाजी महाराज असेच कुणालाही त्यांच्या सोयीच्या राजकारणासाठी घेऊन जाऊ द्यायचे का? का खरा शिवाजी महाराजांचा इतिहास हा जगाला कळाला पाहिजे यासाठी प्रयत्न करायचे? या आणि अशा प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे, आपला सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, बाद झालं आता दुसऱ्याच्या ओंजळीनं पाणी प्यायचं, बाद झालं दुसऱ्याच्या ताटाखालचं मांजर व्हायचं, बाद झालं दुसऱ्याच्या बैलगाडी खाली चालून मीच गाडीचा मालक आहे हे सांगण्याचं. आता स्वतःच्या पायावर, स्वतःच्या विचाराने, स्वतःच्या कर कर्तृत्वावर राज्यकर्ते होण्याची वेळ आली. किती दिवस सतरंजा टाकायच्या, किती दिवस यांचा जय म्हणायचा? आपले महाराज स्वराज्याच्या हितासाठी तिजोरी भरलेली असावी म्हणून सुरतेची लूट करायला गेले होते. ती एक शिवनीती होती, ती एक त्या काळची गरज होती. आणि आज सुरतीची लोक आम्हाला इतिहास इथं येऊन सांगायला लागले, शिवाजी महाराज असे होते तसे होते. अरे ज्या मातीमध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलो त्याच मातीच्या प्रत्येक कणाला शिवरायांचा स्पर्श झालाय. शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आता तुम्ही आम्हाला इतिहास सांगायला लागले, हे किती मोठं एक वेगळं गणित आहे. मी हे सगळं कुणाबद्दल चर्चा करतोय?
एकतर जाणीवपूर्वक शिवाजी महाराज तुम्हाला जर कळून घ्यायचे असतील तर केंद्रातल्या आणि राज्यातल्या नेत्यांना माझी विनंती आहे, सत्तेतल्या आणि सत्तेच्या बाहेरून वाकून बघणाऱ्यांना, हा तारीख तिथीचा वाद एकदा बंद करून टाका. तारीख तिथीमुळं महाराज जगभर पोहोचू दिले जात नाहीत. शिवाजी महाराजांची जयंती सुद्धा तारीख आणि तिथीनुसार दोनदा केली जाते. मी तर तीनशे पासष्ट दिवस शिवाजी महाराजांचा जय जयकार करणारा कार्यकर्ता आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत फक्त छत्रपती शिवाजी महाराज हेच आपलं दैवत आहे. परंतु तारीख आणि तिथी करून तुम्ही दोन विचार विभक्ताय, कळतंय का तुम्हाला? शिवाजी महाराजांचा स्मृती दिन सुद्धा जो तुम्ही पुण्यतिथी म्हणून साजरा करता ते सुद्धा तारीख तिथीनुसार. शिवजयंती एकोणीस फेब्रुवारीला का संपूर्ण महाराष्ट्रात, देशात आणि जगभर साजरी केली जात नाही? केली गेली पाहिजे, पण जगाला शिवाजी महाराज कळू द्यायचे नाही म्हणून तिथीमध्ये पण केली जाते. तिथी फक्त महाराष्ट्राच्या बाहेर अजिबात नाही. संकुचित कोण करतंय? शिवाजी महाराजांचा स्मृती दिन सुद्धा आठ मार्चला होऊन गेला. मग तिथीनुसार परत राज्य सरकारने, अर्थात राज्याचे मुख्यमंत्री असल्यामुळं, परंतु तिथं आयोजन करणारे थेट देशाच्या केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्र्यांना बोलवलं. तुम्हाला खराच इतिहास समजून घ्यायचा असेल, पहिला हा तारीख तिथीचा वाद मिटवा. तारीख एक तारीख जगभर चालते, स्वीकार आहे. महाराज स्वीकारायचे असतील, महाराज समजून घ्यायचे असतील तर अगोदर त्यांचा खरा इतिहास सुद्धा स्पष्ट पद्धतीनं समजला पाहिजे. तुम्हाला शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण करायचंय, करा, लोकशाही आहे, तुम्हाला तो अधिकार आहे. पण तुम्ही जी वचनं देता, जो शब्द देता ते तरी पाळा. काय झालं शिवस्मारकाचं? अमित शाह साहेब महाराष्ट्रात आलेत, रायगडमध्ये आलेत, स्वराज्याच्या राजधानीमध्ये रायगड किल्ल्यावर नतमस्तक झाले. सांगा, तिथं शिवस्मारक मुंबईमध्ये अरबी समुद्रामध्ये होणार होतं, काय झालं? तुम्ही समुद्रात करू शकत नसाल तर राजभवनच्या जागेवर करा. किती वर्ष झालं संभाजी ब्रिगेड सांगते, सरकारच्या लक्षात येत नाही. आज स्वतः छत्रपती उदयन महाराजांनी परत अमित शाह साहेबांसमोर सांगितलं, त्याचा विचार झाला पाहिजे. गडकोट किल्ले ओस पडलेत, केंद्राने भरभरून निधी द्यावा आणि सगळ्या गड किल्ल्यांची देखभाल दुरुस्ती झाली पाहिजे, डागडुगी झाली पाहिजे, परत एकदा गडांवर वैभव आलं पाहिजे. शिवप्रेमींच्या मनामध्ये परत एकदा शिवप्रेम जाग झालं पाहिजे.
हे सगळं सरकारला करावं लागेल. करायची इच्छाशक्ती आहे, बरेच आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं, लुंगे सुंगे उठतात, दीड तीन पट उठतात आणि महाराजांचा इतिहास बदनाम करण्याचा प्रयत्न करतात, चुकीचा इतिहास लिहितात, चुकीचं बोलतात, चुकीचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न करतात. त्या सगळ्यांवर असा कडक कायदा करावा जे उदयन महाराजांनी सांगितलंय, पण तो सगळ्यांनी पाळावा सुद्धा, नाहीतर बोलाचीच भात आणि बोलाचीच कडी व्हायची, असं पण झालं नाही पाहिजे. महापुरुषांची बदनामी करणाऱ्याला भर चौकात सोलून काढलं पाहिजे, नंतर शिक्षा दिली पाहिजे कायद्याने. काहीतरी कठोर पावलं उचलले पाहिजे. तुम्हाला शिवाजी महाराज पाहिजेत ना, हक्क दाखवायचा आहे ना महाराजांवर, हे करावं लागेल. करण्याची हिंमत आहे का? तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी रायगडावर जाऊन नतमस्तक व्हा, अन्यथा राजकारण करू नका. आम्हाला माहिती आहे, उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे, गाव खेड्यात आता हा व्हिडिओ पाहिला जाईलच. निवडणुका निवडणुका आणि फक्त निवडणुकांसाठी शिवाजी महाराजांची आठवण येते. पण ज्यावेळेस वेगळ्या वेगळ्या शाब्दिक वैचारिक लेखनातून इतर गोष्टीतून जे हल्ले केले जात आहेत, चारित्र्यावर ज्या पद्धतीनं चुकीचं बोललं, लिहिलं, सांगितलं जात आहे, मांडलं जात आहे, त्यावेळेस मात्र सगळे गप्प बसलेले असतात. त्यावेळेस तुमच्या माझ्यासारखेच मावळे बोलतात, याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. म्हणून शिवाजी महाराज समजून घ्यायचे असतील तसं वागलं पाहिजे. आज महत्वाची गोष्ट जी फार महत्वाची आहे, कडक कायदे करून कठोर शासन करत असताना खरा इतिहास सुद्धा लिहिणं गरजेचं आहे, कारण इतिहासातले वाद मिटवले पाहिजेत आणि जे जे वादग्रस्त आहे ते ते हटवलं गेलं पाहिजे, ते अतिक्रमण आहे हे समजून घेतलं पाहिजे. जय शिवराय. मित्रांनो, मी बरोबर बोलतोय ना? बोलत असेल तर लोकांपर्यंत पाठवा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि संपर्कात राहा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.